हाय, हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग. तुमचं सर्वांचं स्वागत आहे माझ्या नवीन व्हिडिओमध्ये अँड JackJenny या यूट्यूब चॅनलवर. तर कसे आहात सर्व? मजेत ना? नक्कीच मजेत असणार आहे. अं, आजची सुरुवात आहे माझ्या माहेरच्या घरातून, गावच्या. तर छान वाटतंय माहेरी आल्यानंतर. शेवटी फायनली नाय होय नाय होय करून आमचा प्लॅन सक्सेसफुल झाला इकडे यायचा. सो आज रिटर्न जाणार आहे आम्ही रत्नागिरीला, म्हणजेच परतीचा प्रवास असणार आहे आपला. तर जॅक आणि मम्मी गेलेत आता मार्केटला. तर ते आल्यानंतर मग जेवण वगैरे करू, जेवू आणि मग निघू, कारण जॅकलासुद्धा कस्टमर आहेत तिकडे. तर त्याच्यामुळे थोडंसं लवकरच निघावं लागणार आहे घाईने. तर ते निघणार आहे. मी मस्त इकडे फ्रेश झाली आहे. आणि आता सकाळी मम्मीने लवकर उठून घावणे बनवलेले आणि घावण्यासोबत रस्सा बनवलेला, जो की नारळापासून बनवतात, ओल्या नारळापासून. तर त्याचा खोबऱ्याचं खोबरं वगैरे किसून असं व्यवस्थित मिक्सरला लावून बारीक करून असं रस्सा बनवतात. त्याची नेक्स्ट टाईम मी रेसिपी तुम्हाला जर पाहिजे असेल तर मी दाखवेनच, जेव्हा कधी मम्मी बनवेल तेव्हा. कारण उद्या मम्मी मुंबईला जाणार आहे. सो आता जेव्हा कधी येईल तेव्हा मला ते दाखवता येईल. सो घावणे आणि रस्सा आणि चहा आपण आता पिणार आहे मस्तपैकी. आणि इकडे मी साईबाबांची, आज गुरुवार असल्यामुळे साईबाबांची आणि स्वामी समर्थांची गाणी लावून मस्तपैकी ऐकते. फ्रेश वाटतं एकदम हे गा देवाची गाणी ऐकल्यावर. सो त्याच्यामुळे व्हिडिओवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूला जी बेल आयकॉन दिली आहे त्याला प्रेस करा, म्हणजे आपल्या नवनवीन व्हिडिओ तुम्हाला बघता येतील, कोकणातील किंवा जिथे मी कुठे ट्रॅव्हल करेन तिकडचे. सो असेच कंटिन्यू राहा आणि कालचा व्हिडिओसुद्धा कसा होता हे नक्की सांगा कमेंटद्वारे. आणि आम्ही रीलसुद्धा बनवतो, म्हणजे बनवलेत, पोस्ट केलेत मी, तर ते सुद्धा जाऊन बघा. छान छान, म्हणजे जसा टाईम भेटतो तसं मी रील शूट करते. बरेच दिवस मी रील शूट केले नाहीत, तर त्याच्यामुळे राहिलं आहे थोडंसं, इन्स्टा ऑपरेट करायला भेटत नाही आहे. सो ते पण करू आपण पटापट. जसं माझ्याकडे तसं सेटअप काही नाही आहे ब्लॉगिंगसाठी वगैरे, पण मी एकाच मोबाईलमध्ये सगळं काही करते, म्हणजे शूट म्हणा किंवा एडिटिंग, पोस्ट सगळं एकाच मोबाईलमध्ये हँडल करावं लागतं. सो त्याच्यामुळे थोडंसं प्रॉब्लेम होतो.
तरी पण मी ट्राय करेन सगळं व्यवस्थित शेड्यूल चालू करायचं. सो त्यासाठी तुमच्या सपोर्टची आणि आशीर्वादाची आणि प्रेमाची सुद्धा खूप जास्त गरज आहे. आपले सहाशे सबस्क्रायबर कंप्लीट झालेले आहेत, तर लवकरात लवकर आपले वन के होतील तुमच्या सर्वांच्या सपोर्टमुळे. तर बघूया. आणि जे कोण नेगेटिव्ह कमेंट करणारे आहेत त्यांना मला एवढंच सांगायचं आहे की जरा पॉझिटिव्ह विचार करा दुसऱ्यांबद्दल. एखादं जर पुढे जात असेल ना तर त्याच्याबद्दल चांगलेच विचार करा. याच्यामागे किती स्ट्रगल असतं आणि किती मेहनत असते ही फक्त ब्लॉग करणाऱ्यांनाच आणि व्हिडिओ शूट करणाऱ्यांनाच माहीत असतं. त्याच्यामागे किती एफर्ट्स घालावे लागतात, आपले किती टाईम द्यावा लागतो. सो तुम्ही नेगेटिव्ह कमेंट करणाऱ्यांना हे सगळं कळू शकत नाही. मला वाटलेलं मोठे मोठे ब्लॉगर आहेत त्यांच्यावरच लोकं जळतात किंवा त्यांनाच असं म्हणजे वाईट कमेंट करतात. लोकं मलासुद्धा करायला लागलेत, काही प्रॉब्लेम नाही. खरं तर मी असं ऐकलं आहे आणि मला असं मला त्याबद्दल खात्री आहे की जे नेगेटिव्ह कमेंट करणारे असतात ना त्यांच्यामुळेच आपण पॉझिटिव्ह होतो आणि त्यांच्यामुळेच आपण पुढे जातो. So thank you so much. जे कोण मी सांगते I D, जे भोलेनाथ म्हणून कोणतरी आहे, सो त्यांच्यासाठी एक सांगणं आहे, माझं लग्न झालेलं आहे नाही आहे याच्याबद्दल तुम्ही कमेंट करायची गरज नाही, ठीक आहे. सो कमेंट करताना थोडंसं विचार करून करा, आपण काय बोलतो, कोणाला बोलतो वगैरे. जर तुम्हाला माझ्या व्हिडिओ बघायच्या नसतील ना तर बघू नका, काही प्रॉब्लेम होत नाही मला. तुमच्या एकट्याने माझं काही नुकसान होणार नाही आहे. सो व्हिडिओ आवडत नसतील तर बघूसुद्धा नका, काही प्रॉब्लेम होत नाही त्याने. कारण बाकीचे खूप सपोर्टिव्ह आहेत माझे जे आहेत ते, त्यांच्यासाठी मी खूप हॅप्पी आणि त्यांच्यासाठी मी नक्कीच व्हिडिओ बनवत राहीन. हां, आणि एखादी स्त्री जर पुढे जात असेल ना तर नक्कीच लोकांना त्रास होतो, बऱ्याच लोकांना. सो माझी फॅमिली मला फुल सपोर्ट आहे फॅमिलीचा, सो मला काही प्रॉब्लेम वाटत नाही. आणि मोस्ट इम्पॉर्टंट माझा पार्टनर, माझा नवरा, त्याचा मला खूप सपोर्ट आहे. त्याच्यामुळे मी कोणाला घाबरत नाही आणि व्हिडिओ करणं थांबवत नाही कोणासाठी आणि कोणामुळे. सो असो असतात असे खराब दाणे. आपण व्हिडिओ स्टार्ट करूया आणि बघूया आज दिवसभर काय काय घडतंय ते मी दाखवायचा प्रयत्न करेन तुम्हाला. बघा इकडे घावणे आणि रस्सा या खायला. इकडे आम्ही आता आमची लिंबोनी आहे, म्हणजे इडलिंबू बोलतात ना ते.
इकडे लिंबूच बोलतात. आणि इकडे बघा कोण आहे, कोण आहे, कोण ते लिंबू काढतंय.
हा लिंबू, लिंबू मोठा. चोर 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 पकडा.
इकडे या झाडावरच्या खूप आठवणी आहेत आमच्या, तर छान वाटतंय. आणि बऱ्याच वर्षाचं म्हणजे आत्ता ते खूप म्हातारं आहे हे लिंबोणीचं झाड,
काठी दे त्याला.
<laughs> तरी पण स्ट्रॉंग आहे ते. आणि बराच बहर येतो जातो, किती लोक घेऊन जातात.
मी म्हातार झालो.
मुंबईला बघितलं आणि आमच्या इकडे पण, तर दहा रुपयाला एक किंवा दोन लिंबू भेटतात, मुश्किलने दोन भेटतात, नाहीतर एकच.
लिंबू वीस रुपयाला तीन भेटतात आता.
वीस रुपयाला तीन. मग आणि हे आमचं लिंबू एवढं बहर आहे ह्या झाडाला, खूप धरतात.
तसेच वाटतात हे.
आणि मस्त एवढं मोठं झालं की एवढं मोठं म्हणजे अगदी मोसंबीसारखं वगैरे धरतं, तर छान आहे.
Not a मोसंबी आहे बघ, साईज आली का?
संत्री मोसंबी असं.
सी this
आणि आणि रस पण खूप असतो, खूप छान टेस्टी असतं. सरबत म्हणजे एका लिंबूचं केलं तरी खूप होतो, म्हणजे दीड ग्लास सरबत होऊ शकतो, एवढं छान आहे. पण आम्ही नाही तर मग असं कोण नाही कोण घेऊन जातात किंवा आम्ही देतो भरपूर जण, मुंबईपासून सगळे लोक घेऊन जातात आणि तारीफसुद्धा घेतात.
चला आम्ही येतो.
तर ह्या झाडाने खूप साथ दिली आहे अजूनपर्यंत. एक मेमरीज म्हणून मी हे शूट करते इथलं झाडाचं, जगलं जगलं वाचलं झाड, तर हे आठवण तरी राहील आपल्या झाडाची. आणि आमच्या बालपणीच्या आठवणी खूप आहेत म्हणून. आणि हे एक शेजारी आहे, हे मम्मीने लावलेलं आहे, ते पण खूप मोठं झालं आहे. आणि हे पण खूप पसरलेलं आहे. चला आता निघायची वेळ आली आपली. जॅक बोंबलतोय. हा इथला आमचा परिसर. तर हे बिर्याणी पत्ती आहे. अजून बऱ्याच प्रत्येक गावामध्ये काहीतरी वेगवेगळं नाव असेल याला. तर मस्त अशी फुलली आहे. आणि हे आमची झाडं. हा इथला परिसर आहे आमचा. बरंच रान वाढलंय, कोण नाही म्हणून. आलंय हे माऊ
गोल्डू गोल्डू
राहतं बघ असं. आजोबांचा फोटो आहे, म्हणजे आजोबा. ते कलावती आई, ते साईबाबा, स्वामी समर्थ. आणि इकडे आमचं देवाचं मंदिर आहे.
कोको काढून नेतो, तोडून टाकतो केळी.
ने चला आता निघालोय आम्ही. ह्याच्यावर कशी ठेवणार आहे?
ही रान आहे.
येते.
साधे घातनं जाते.
हम्म.
आहे पेट्रोल.
जरा पकड. भेटलेले आहेत आपले भाऊराया. काल जरा लेट झालं व्हिडिओमध्ये घ्यायला म्हणून.
हो, म्हणून आता आम्ही बघतोय.
आणि हा येस, ही परी आहे, आराध्या आणि सागर दादा.
आणि आमच्या जेनीला सगळ्यांनी जास्तीत जास्त लाईक्स अँड सबस्क्राईब करा लवकरात लवकर, कारण ती कोकण गर्ल आहे ती म्हणून. हा, God bless you.
Yes, thank you thank you. चला bye bye, happy journey.
Bye bye, take care, happy journey तुम्हाला पण.
Yes, bye bye. असे आपले सपोर्टिव्ह भेटले की खूप छान वाटतं. सो चला, सागर दादाला भेटलो निघता निघता. चला आता निघूया. आम्ही आता पोचू राजापूरला.
सो
म्हणजे हातीला
अजून पाच किलोमीटर लांब आहे. <laughs> काय ना, तुम्ही पण सांगून टाकला ना.
मी इथपर्यंत काल मी माहित तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलंच असेल, खूप मस्त वाटलं पण मला. मी काल गाडी चालवली. म्हणजे अजून दहा दहा किंवा पंधरा दिवस जरी माझ्या हातात गाडी असेल ना तर मी नक्की शिकून जाईल.
टिंगीची टिंगी. विमान पण चालवायचं आहे ना, विमान पण चालवायचं दहा पंधरा दिवस.
हा,
<laughs>
थोडासा बॅलन्स इकडे तिकडे होतोय जरा, त्याच्यामुळे मग थोडंसं शिकायचंय मला गाडी.
विमानाचा बॅलन्स काय करायचं असतं, उडवायचं कुठं काय
बॅलन्स एकदा जमला ना की
हो ना.
घेऊ आम्ही पण लवकरच गाडी स्वतःची. विचार फक्त आमचा दोघांचा घर असेल. बरेच वाईट दिवस सुद्धा बघितलेत आम्ही, तेच आता.
नाहीच तो.
हे आहे आपलं राजापूर मार्केट. गुरुवार होता तर गुरुवारचा बाजार भरतो राजापूरला, तर आम्ही मार्केटमधूनच एंट्री केलेली, त्याच्यामुळे थोडंसं शूट पण केलं. या रोडला आम्ही थांबलोय कारण इकडे चिमणी दिसले मला बिचारी.
नाही, गॉन.
ती चिमणी ॲक्च्युली झाडावरून पडून मग
गाडीला टक्कर बसवली.
गाडीला टक्कर बसून ती मेली आहे बिचारी. आम्ही पाणी पाजून ट्राय केलं तिला की जिवंत असेल वगैरे असं, पण नव्हती. सो आता आम्ही जातोय परत. कसं वाटलं तुला तिला बघून?
थांबलोय उसाचा रस प्यायला. हे आपले संते ओळखीत असालच तुम्ही. हेलिकॉप्टर थांबलं. हा हा हा.
काय गेलंस बोलू? पावस रोड म्हणजेच रत्नागिरीला जो जातो आणि आडुऱ्यामध्ये, तर पावस ब्रिजच्या इकडेच उसाचं हे शॉप आहे. नक्की या विजिट करा, खूप छान आणि थंडगार असा उसाचा रस भेटतो. सो आता आम्ही पितो या.
प्या.
सगळ्यांनी सगळे येणार.
दुसरे युट्यूबर आलेत.
तुम्ही पण युट्यूबर आहे.
आलोय आम्ही फायनली घरी आणि आता मस्त फ्रेश वगैरे होऊया. आज आहे पावसमध्ये हुरूस. तर जॅकने मला फोन केला आत्ताच, तो फाट्यावर गेलाय. तर तर मला बोललाय की रेडी राहा, आपण लगेच उरसाला जाऊन पाया पडून लगेच येऊया. सो बघूया आपल्याला हुरूस कसा आहे ते. मला एवढं काही माहीत नाही. हातीशच्या उरसाला मी गेले आहे दोन तीन वेळा, पण हा पावसचा उरूस मी पहिल्यांदा बघणार आहे. सो बघूया कसं असतं ते. आता मी तयारी करते, नाहीतर तो आला तर परत बडबडेल. सो सो निघालोय आता आम्ही, रेडी वगैरे झाली आहे मी आणि आता निघतोय पावसला जायला उरसाला. सो बघूया, let's go. इकडे पोचलोय आम्ही उरसाच्या इथे, इकडून स्टार्ट झालंय, बघूया.
इकडे आता आम्ही आलोय उरसामध्ये. आता जाऊया, पहिलं दर्शन घेऊया आणि मग पुढे.
काय काय वाईड मध्ये चांगलं येते. स्वतः आपण आलोय उरसाच्या जत्रेत. हे बघा, पब्लिक भरपूर आहे. हे बघा, किचाट पब्लिक आहे असं. हे नाही, इथे जेनी फिरते आहे, काहीतरी घ्यायचं बघते आहे. सो इथे आलोय मंगळसूत्र बघायला. हे बघा, एकशे एक
कसं आहे ते? हे?
छान छान आहेत एकदम.
हे छान वाटतंय का?
हे ना
हा.
दोनशे
सो फायनली काय आम्ही नाही घेतलं, आम्ही चाललो.
ऍक्च्युली आम्ही बघायला गेलो.
चला, <laughs> आपला भाऊ भेटला इकडे, लाजतोय एकदम. सो हे बघा, इथे एवढं असं कापड मोठं मोठं. हे एवढा पिकाट आहे. मुंह बांध के है मैं, इधर ठंडी लग रहा है बेटा.
निघालोय आणि थंडी आहे, कालपासून थोडीशी थंडी आहे. चला आता जॅकच्या मित्राच्या हॉटेलला, हे पावस चढातच आहे. खूप छान आहे, नक्की विजिट करा.
पण आलोय रातच्या इथे
हॉटेलचं नाव काय आहे?
हॉटेल आराध्या पावस
सो आपण खाऊन बघू.
वड नाही.
कॅमेरा
इथे मालक बसलेले आहेत. हे बघा, हे दोन. हे बघा, इकडून ऑनर आपल्याला देतं हळूच.
आतनच
आलेली आहे दुसरी थाळी. हा बघा, हा ऑनर आहे, लपतो इथे, पळाला.
जॅकच्या फ्रेंडच्या इथे हॉटेलला आलेलो. खूप छान, म्हणजे आम्ही शाकाहारीच खाल्लं आज गुरुवार असल्यामुळे. एवढं टेस्टी फूड आहे ना, खूप छान. नक्कीच एकदा विजिट करा. पावसच्या उतारातच आहे, तर बरीच गर्दी असते. खूप छान डेव्हलप केलं आहे, तर नक्की विजिट करा. आणि नेक्स्ट टाईम आम्ही ठरवलं आहे की नॉनव्हेजसुद्धा इथलं ट्राय करायचं. आणि पूर्ण फॅमिली, दुसरं अदर कोणी नाही त्यांनी ठेवलं आहे, पूर्ण फॅमिली सगळं हे हॉटेल मॅनेज करते, त्याच्यामुळे खूप छान टेस्ट आहे काकींच्या हाताला. सो आपण नेक्स्ट टाईम ब्लॉगमध्ये नॉनव्हेजचा व्हिडिओ घेऊ, त्याच्याबद्दल मी रिव्ह्यू देईन. सो नक्की विजिट करा आराध्य हॉटेल.